Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारावकर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अजित सिद्ध यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक सुरळीत व शांततेत पार पाडण्याकरिता शरीराविरुद्ध व मालमत्तेविरुद्ध दाखल गुन्ह्यातील रेकॉर्डवरील आरोपी अप्पू उर्फ दत्तात्रय महादेव नाईक, राहणार गणपती मंदिराजवळ आरग, तालुका मिरज, जिल्हा सांगली याच्या वास्तव्यामुळे सार्वजनिक शांततेचा भंग होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असल्याने त्याच्याविरुद्ध माननीय उपविभागीय दंडाधिकारी तथा प्रांत अधिकारी मिरज यांच्याकडे महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम छप्पन्न एक अ आणि ब प्रमाणे सांगली जिल्हा कार्यक्षेत्राच्या हद्दीमध्ये प्रवेश करण्यास आणि निवास करण्यास मनाई करण्याबाबत प्रस्ताव पाठविला असता माननीय उपविभागीय दंडाधिकारी तथा प्रांत अधिकारी मिरज श्री उत्तम दिघे यांनी सदर प्रस्तावावरती सुनावणी व चौकशी करून दिनांक एकोणवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री बारा वाजतापासून एक वर्ष कालावधीकरिता सांगली जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आली आहे. तसेच आणखीन रेकॉर्डवरील गुन्हेगार यांच्यावरही हद्दपारी प्रस्तावित आहे. सदरची कारवाई व संबंधित आरोपी विरुद्ध प्रस्ताव तयार करण्याची कामगिरी पोलीस निरीक्षक अजित सिद्ध, मिरज ग्रामीण पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दीपक माने, सहाय्यक पोलीस फौजदार Sambhaji Pawar, police head constable Mahesh Nikam, police head constable Savita Mali, Sunanda Lohar, police constable Suhas Kumbhar यांनी केली आहे.